महाराष्ट्रासाठी आनंदाची बातमी, 5 जूनला मान्सूनची महाराष्ट्रामध्ये एंट्री होणार, 10 जूनला पाऊस मुंबईमध्ये धडकणार. मराठवाड्यामध्ये अवकाळीचा तडाखा, वीज कोसळून आतापर्यंत 27 जणांचा मृत्यू. मुसळधार पावसानं पुण्यामध्ये 3 ठिकाणी होर्डिंग्स भुईसपाट, सणसवाडी, धानोरी, पोरवालमधील घटना. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा 26 मेला नागपूरमध्ये नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूटच्या कार्यक्रमाला अमित शहा यांची उपस्थिती. विश्वसनीय सूत्रांची जय महाराष्ट्राला माहिती. अलमट्टीची उंची वाढवण्यासंदर्भात महत्त्वाची बैठक, राज्य सरकारची मंत्रालयामध्ये आज बैठक. बातमीपत्र सविस्तर पाहूया. पावसामुळे विजेच्या खांबा